अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, पहिल्यांदा आपली ओळख सांगा.
नवनाथ सोपान चव्हाण, भवानी नगर, कुंडल रोड, विटा. मोबाईल नंबर त्र्याण्णव त्र्याहत्तर आठशे त्र्याहत्तर एकशे नव्वद.
अ, पहिल्यांदा सांगा की आपलं आपण जी पीक प्लस एफ ग्रेड वापरली I C L कंपनीची, त्याबद्दल तुम्हाला माहिती कुठून मिळाली आणि ती आपण कुठून खरेदी केली?
हां, मला माहिती अशी मिळाली लवटे सरांच्याकडं, ती वापराय मी हरियाली कृषी सेवा केंद्र विटा इथून खरेदी केली.
बरं. त्यानंतर अ, जे आपण पीक प्लस एफ ग्रेड वापरली ती कोणत्या स्टेजला आणि कशी वापरली?
अ, तोडा झाल्यानंतर बारा सहा बावीस ही ग्रेड वापरली. त्याच्यानंतर दोन वेळा पीक प्लस ही ग्रेड वापरून अ, वापरल्यामुळं जे आमच्या पानावर थ्रिप्सचं जे होतं कंट्रोल, त्यातून त्याला बी आम्हाला व्यवस्थित रिझल्ट मिळाला.
ती वापरली तुम्ही.
पानांची ग्रोथ वाढली आणि फळांची संख्या, फुलांची संख्या वाढली, फुगवण झाली.
बरं, म्हणजे तुम्ही एकंदरीत म्हणता की आपण जे बारा सहा बावीस तो तोडल्यानंतर एक अ, त्याचं ॲप्लिकेशन केलं, त्याच्यानंतर तुम्ही पीक प्लस एपीचं दोन वेळा तुम्ही पाच किलो प्रति एकर प्रमाणे ते सोडले, तर अ, आलेल्या रिझल्टबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हा. हो. हा. हो, एक नंबर रिझल्ट आहे.
हं.
बाकी शेतकऱ्यांनी वापरून पाहावा, शंभर टक्के फायदा होईल, त्यात काही नुकसान होणार नाही.
हं.
एकशे एक टक्का ग्रेड चांगली आहे.
अ, मला आणखीन एक सांगा की I C L जे नवीन तंत्रज्ञान आता थोडं शेतकऱ्यांसाठी काढा लागले, त्याबद्दल तुम्ही कितपत समाधानी आहात?
हा, शंभर टक्के समाधानी.
ओके, धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.